नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. आज भाजपाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. यावेळी तब्बल आठ जणांनी मुलाखती दिलेल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधानदादा आवताडे, माजी आमदार प्रशांतराव परिचारक आणि भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांच्यासोबत या सर्व उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्यात. यावेळी पंढरपूरमधील तब्बल आठ जणांनी मुलाखती दिल्यात. यामध्ये प्रामुख्याने अ, माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले, अ, वाळुजकर, आधटराव आणि पापरकर यांच्यासह एकूण आठ जणांनी यावेळी मुलाखती दिल्यात. एकूणच पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांनी सुद्धा भाजपाकडून उमेदवारीची मागणी केली आहे. त्यामुळं आता पक्षश्रेष्ठी आणि माजी आमदार, चालू वर्तमान काळातले आमदार आणि भाजपाचे पदाधिकारी काय निर्णय घेणार याकडं संपूर्ण पंढरपूर तालुक्याचं लक्ष लागून राहिले. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.